पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो आज शेताकडे आलो आपण. या बघा पाठीमागं आपण खुरसणी पेरला होता, त्या खुरसण्याची मस्त कोवळी कोवळी भाजी आली, तर ती भाजी आज आपण तोडणार आहे. हे बघा अशी खुरसण्याची कोवळी कोवळी भाजी आहे मित्रांनो. तर ही भाजी तोडून घरी नेऊन तिचा व्हिडिओ पण बनवणार आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका आणि आपल्या मित्रांपर्यंत सुद्धा शेअर करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, आपण भाजी तोडून घेऊ पहिल्यांदा, नंतर तुम्हाला घरी गेल्यावर त्याची रेसिपी भाजी कशी बनवायची खुरसण्याची ते पण दाखवणार आहे.
तर मित्रांनो या ठिकाणी आपण आहे ना खुरसणी पेरला होता. बघा भरपूर मोठा एक एक फुटाचं एवढं खुरसणीची वाढ झाली मित्रांनो आणि एकदम हिरवगार आहे. आज ऊन पण भरपूर पडले त्याच्यामुळे खूप भारी दिसते.
हो का?
बघा भरपूर अशी कोवळी कोवळी भाजी. तर हे आपल्याला ना हे कोवळे कोवळे शेंडे तोडायचेत. हे बघा बाईकवाले हे आपल्यासोबत ही भाजी खुडते. हे बघ कोवळे कोवळे वरचे शेंडे तोडतात. चला आपण हे थोडीफार खुडवायला मदत करू मित्रांनो. हे बघा असे वरचे कोवळं कोवळं शेंड आहे ना, 2-4 पानांचा तो कोवळा शेंडा तोडून घ्यायचा, मग त्याची भाजी बनवणार आपण. चला तर मित्रांनो
भरपूर सारी भाजी तोडलेली आहे आपण, तर तिची घरी जाऊन आपण रेसिपी बनवणार आहे. तर चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आपण आहे ना भरपूर सारी भाजी आणली होती मित्रांनो, पण आज आहे ना जरा डाळीला तोंडी लावायला ना थोडीशीच भाजी करायची आहे. बघा कडेवर आपण भाजी घेतली तर ती आहे ना पहिल्यांदा आपण भाजी धुवून घेणार आहे मित्रांनो.
चालतं मित्रांनो, जाऊया घरी, ऊन झालंय बघा, पाऊस नाही त्याच्यामुळं.
कोणती रानभाजी असेल, शेतातली भाजी असेल, ही खुरसण्याची रानभाजी नाही मित्रांनो, ही शेतातली रानभाजी भाजी आहे मित्रांनो. हिला रानभाजी म्हणता येणार नाही कारण हे आपण पेरतोय आणि ज्या स्वतःहून उतरतात जंगलामध्ये त्याला रानभाजी बोलतात मित्रांनो. बघा ती मस्तपैकी धुवून घ्यायची असते मित्रांनो, कारण वेगवेगळ्या प्रकारचे कीटक आळ्या त्यांच्यावर बसलेल्या असतात ना, त्याच्यामुळं ती भाजी धुवून घ्यायची मित्रांनो. बरेच कीटक हे विषारी असतात मित्रांनो, ते विषारी कीटक त्याच्यावरती लाळ गाळत असतात, त्याच्यामुळे ना ती रानभाजी आपण प्रथम धुवून घेतली पाहिजे. हे का रानभाजी असतील, आपली पेरलेली भाजी असेल, ही खुरसणी ही फक्त भाजी प्रकारात मोडते मित्रांनो. हे बघा मस्तपैकी धुवून घेतली होती आणि आता ती कापायचं काम चालू आहे मित्रांनो. ज्या पद्धतीने आपण तेऱ्याची भाजी कापली तशीच बारीक बारीक आपण कापून घेणार आहे मित्रांनो. तर आज डाळ बनवली होती, मग त्या डाळीला तोंडी लावायला काहीतरी पाहिजे म्हणून मग आज या खुरसण्याची भाजी बनवायचा बेत आखला मित्रांनो. ही भाजी आपण शेताकडून आजच घेऊन आलो होतो मित्रांनो. तेव्हा छोटे छोटे बारीक बारीक अशी कापून घ्यायची, जेणेकरून ती आपल्याला बनवताना व्यवस्थित उमून घेतल्यानंतर मग कापता येणार नाही ना. मग आताच थोडी थोडी बारीक बारीक कापून घेतली का मग बनवताना एकदम खरखरीत होते मित्रांनो, एकदम बनवायला सोपी जाते मित्रांनो. हे बघा, कापून घ्यायचं काम चालू आहे मित्रांनो. तर भरपूर अशा रानभाज्या प्रत्येक सीझनला आपल्याला सह्याद्रीमध्ये भेटत असतात मित्रांनो. रानभाज्या असतील, घरच्या भाज्या असतील. तर अशाच रानभाज्यांचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो आणि आपल्या मित्रांपर्यंत पण पोहोचवा मित्रांनो. विविध प्रकारच्या आपल्याला रानभाजी असतील, जंगल सफारी असेल, ट्रेकिंगचे व्हिडिओ असतील, आपल्या गावाकडील जीवन असेल, याचे विविध प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो आपल्या चॅनलवर. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते पण नक्की कॉमेंटमध्ये सांगत चला मित्रांनो. तर भरपूर अशी भाजी कापायचं काम चालू आहे. तर मित्रांनो आपली भाजी चिरून झाली, त्याच्यामध्ये थोडा पाणी टाकून मग आपण ती उमवायला ठेवली. बघा चुलीवर मस्तपैकी जाळ पेटवले, चूल मस्तपैकी पेटवले, मस्त लाकडं लावून जाळ बनवलाय आणि त्यावरती आपण भाजी उमट ठेवले. थोडीशी उमवून घेणार आहे आपण 15-20 मिनटं. आणि लवकर शिजण्यासाठी मित्रांनो त्याच्यावरती झाकण ठेवायचं असतं. झाकण ठेवलं की लवकरात लवकर शिजते मित्रांनो. बघा बऱ्यापैकी उकळी आली, शिजले का नाही हे चेक करायला आपण झाकण काढले. बघा मस्तपैकी उकळी आली, पण अजून थोडी शिजायची कसर आहे मला वाटत आहे. अजून एक 5-10 मिनटं ठेवावं लागेल असं वाटतंय मला. बायको बोलते अजून शिजलेली नाही वाटतं, शिजली मला वाटतं. मग उतरवून घेऊ आपण ही. तर मग थोडी ती वलायला ठेवली, तोपर्यंत आपण कढईमध्ये एक बारीक कांदा चिरून घेतलाय, तो मस्तपैकी तांबडा होत नाही, लाल होत नाही तोपर्यंत मस्तपैकी परतवून घेणार आहे मित्रांनो आपण.
तर आपली ही खुरसण्याची भाजी मस्तपैकी शिजलेली मित्रांनो. हे बघा खूप सुंदर असं शिजून तयार आहे. तर आता ही आहे ना आपण थोडी एका ताटामध्ये ओतून आणि थोडी वालायला ठेवणार आहे, जेणेकरून ते आपल्याला सुकी बनवण्यासाठी पिळून घेता येईल मित्रांनो. हे खूप गरम आहे आता. तोपर्यंत आपण जो कांदा कापलेला आहे तो आपण कढईमध्ये थोडासा परतायला ठेवू मित्रांनो. बघा भरपूर भाजी आहे मित्रांनो.
आपल्याला ही भाजी डाळीला तोंडी लावायला, म्हणजे तोपर्यंत ना आपण कढई तापायला ठेवली. बघा बराचसा जाळ ठेवला आहे, जाळ चालू आहे. आणि त्यामध्ये हा कांदा आपण चिरला होता, तो कांदा याच्यात तोपर्यंत गरम व्हायला ठेवू मित्रांनो. बघा भरपूर जाळ कांदा टाकलेला आहे आणि मस्तपैकी असा आपला हा आजचा प्रोग्राम आहे. बघा कांदा एकदम लाल लाल झाला आहे मित्रांनो, एकदम गरम झाला आहे. त्याच्यामध्ये मस्तपैकी आपण तेल टाकून घेऊ पहिल्यांदा, मस्तपैकी कांदा परतून घेऊ मित्रांनो तेलामध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला जे टाकायचे अजून जे साहित्य, त्यात आपण लाल मिरची नाही टाकणार मित्रांनो. आज आपल्याकडे हिरवी हिरवी मिरची उपलब्ध आहे, त्यामुळे आपण आहे ना हिरवी मिरची टाकणार आहे. हे बघा 2-4 हिरव्या मिरच्या कापून घेतल्यात. जर आपल्याकडे हिरव्या मिरच्या नसतील मित्रांनो तर आपण लाल मिरची पण टाकू शकतो आपण, आपली भुकटी मिरची, तरी पण भाजी चांगली लागते मित्रांनो. हे बघा मस्तपैकी जो वास आहे तो वास एकदम भारी चाललेला आहे मित्रांनो. हे बघा आपण ती भाजी ना ती पिळून घेतली मित्रांनो आणि मस्त सुकी बनवली. त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण. त्यानंतर त्यात हळद येईल. आणि भाज्यात ना मित्रांनो, या भाज्यांमध्ये जास्त रानभाज्या असतील, आपली शेतातली भाजी असेल, या भाजीमध्ये ना जास्त काही मसाले टाकायची गरज नसते मित्रांनो. आपली मीठ मिरची हळद यामध्ये जरी बनवलं आणि थोडंसं तेल टाकलं तरी एकदम एक नंबर अशी भाजी बनते मित्रांनो. तर चला मित्रांनो, मस्तपैकी आपला तेलाला कड आला आहे, मस्तपैकी कांदा परतून झाला आहे, मिरची पण एकदम मस्तपैकी भाजली. याच्यात आपण ती भाजी टाकून घेऊ मित्रांनो. जी आपली खुरसण्याची भाजी आपण पिळून घेतली ती याच्यात टाकून घेणार आहे. बघा मस्तपैकी आता ही भाजी परतून घ्यायची मित्रांनो, एकदम एकजीव होईल याच्यात मीठ मिरची ते कांदा अशा पद्धतीने एकदम मिक्स करून घ्यायचं आहे मित्रांनो. बघा मस्तपैकी आता ही भाजी आपण थोडी हिला वाफ देणार, म्हणजे थोडी उमावणार आहे, परतून घेणार आहे. मस्तपैकी गरम गरम भाजी आपली तयार होणार आहे मित्रांनो थोड्याच वेळात. तर अशी मित्रांनो आमच्याकडे ही खुरसण्याची भाजी बनवतात. तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवतात ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो.
बघा, एकदम मस्तपैकी तेल सोडले, तेल कांदा एकदम मिक्स झाला आहे आणि आपली भाजी तयार आहे मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, बघा भाजी तयार आहे. बघा मित्रांनो, भाजी कशी झाली मित्रांनो. तुम्हाला लांबून दिसते की नाही, पण एकदम भारी याचा स्मेल येतोय मित्रांनो, वास. बघा वाफा कशी झाल्या, एकदम गरमागरम भाजी. चला तर मित्रांनो, जेवायला या तुम्ही. हे बघा, खूप भारी अशी भाजी आहे मित्रांनो. तर चला आपण टेस्टच करून बघू मित्रांनो. या मित्रांनो जेवायला. तर भाजी ना मित्रांनो एकदम भारी लागते मित्रांनो, तिची चव आहे ना एकच नंबर आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असल्या बेल आयकॉन दाबा मित्रांनो. चला तर मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो.